आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
केज येथे 23 फेब्रुवारीपासून जगद्गुरू नरेंद्रचार्यजी महाराज यांच्या माध्यमातून मोफत रुग्णवाहिका. जगद्गुरू नरेंद्रचार्यजी महाराज यांच्या स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने देशभरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून समाज उपयोगी कार्य केले जाते. या संस्थांच्या वतीने विनामूल्य 54 ॲम्ब्युलन्स राष्ट्रीय महामार्गावर चालतात. गोरगरीब व गरजू मुलांना इंग्रजी माध्यमाची LKG ते 12वीपर्यंत शिक्षण मोफत दिलं जातं. हिंदू धर्मातून इतर धर्मात गेलेल्या लोकांना हिंदू धर्मात परत आणून त्याचा रोटीबेटीचा व्यवहार संप्रदायामार्फत चालू करून दिला आहे. लाखो लोकांची व्यसनमुक्ती आजपर्यंत महाराजांनी केली आहे. आता 4 जानेवारी ते 19 जानेवारी दरम्यान या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये संप्रदायाच्या माध्यमातून 1,36,270 रक्त कुपिकेच संप्रदायाच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला दान करण्यात आलं. हा विश्वविक्रमच आहे. 7 अवयवदान या संप्रदायाच्या माध्यमातून झालेले आहेत. त्याचबरोबर 78 देहदान मेडिकल कॉलेजला आजपर्यंत संप्रदायामार्फत सुपूर्द करण्यात आलेले आहेत. मागे महाड, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी येथे पूर परिस्थिती निर्माण झाली, त्यावेळेला संप्रदायामार्फत मदतीचा हात देण्यात आला. त्यामध्ये धान्य वाटप असेल, साफसफाईची कामे असतील, हे सर्व संप्रदायामार्फत केले गेले. असे अनेक विविध उपक्रम संप्रदायामार्फत राबवण्यात येत आहेत. दरवर्षी पादुका दर्शन सोहळ्याच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप असेल, शाळेला प्रयोगशाळेचे साहित्य वाटप असेल, शेतकऱ्यांना गाई, म्हशी, शेळ्यांचे कृषी साहित्याचे बियाणाचे वाटप असेल, असे अनेक उपक्रम संप्रदायामार्फत समाज उपयोगी चालवले जातात. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या हायवेवर 53 ॲम्ब्युलन्स कार्यरत आहेत. याचाच एक भाग आपल्या केजमध्ये आजपासून विनामूल्य ॲम्ब्युलन्स 24 तास सेवा सुरू करण्यात आली आहे. ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा 28 तारखेला शुक्रवार 12 वाजता आहे. या आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. ठिकाण धारूर रोड, सावता माळी मंदिर, केज.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.